नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
लक्ष्मीने जयंतला चक्क आता पोलिसांच्या ताब्यात देण्याचा निर्णय घेतलाय. तर नक्की काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की सिद्धू आणि भावना दोघेजण देखील आता लक्ष्मी आणि श्रीनिवास यांच्या घराकडे येण्यासाठी निघत असतात. पण त्याच वेळेस मात्र घरामध्ये किती मोठा राडा होतो हे तुम्ही पाहिलंच असेल. कारण की आजीने चक्क आता आपल्या भावनावरती कसे खोटे खोटे आरोप लावलेले असतात हे तुम्ही पाहिलंच असेल आणि त्याच आरोपांमुळे आपली भावना किती दुखवते. पण भावना शेवटी स्वतःचा स्टँड घेते आणि सगळ्यांना समजावून सांगते की तिचे दागिने ती कधी देखील कोणाला देणार नाही आणि काढणार देखील नाही. कारण की तिने हे दागिने सगळे काय तिच्या नवऱ्याने दिलेले असतात. त्याच्यामुळे ती म्हणते की आजी मी तुम्हाला देणार नाही आणि त्याचमुळेच घरामध्ये किती मोठं भांडण होते हे तुम्ही पाहिलंच असेल. आणि भावनाचे हे विचार एकदम योग्यच आहेत, कारण की भावनेने जे केलं एकदम बरोबरच आहे. कारण की प्रत्येक स्त्रीला हक्क आहे की तिची गोष्ट ती स्वतः सांभाळू शकते. त्याच्यामुळे तिने आजीला देण्यास नकार दिला ते एकदम योग्यच केलं. आणि त्याच्यानंतरच भावना आणि सोबतच आपला सिद्धू हे सगळेजण आता लक्ष्मी आणि श्रीनिवास यांच्या घराकडे येण्यासाठी निघत असतात. पण आता एवढं सगळं होऊन तुम्ही पाहिलंच असेल मित्रांनो, बिचारा वेंकीला आपल्या खोट्या आरोपामध्ये कसं फसवलेलं असतं आणि ह्याच्याबाबत कोणाला देखील काहीच कल्पना नसते की वेंकी गायब झालाय कुठे. कारण की वेंकी कामानिमित्त बाहेर गेलाय असं सगळ्यांना वाटत असतं, पण वेंकीला एका खूप मोठ्या म्हणजे नाही का चुकीच्या ठिकाणी अडकवण्यात आलेला असतो. कारण की रोडवरती जो काय ॲक्सिडेंट झालेला असतो त्या ॲक्सिडेंटमध्ये वेंकीचा काही देखील संबंध नसतो, तरी देखील बिचारा वेंकीला त्या ॲक्सिडेंटच्या खोट्या आरोपामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि वेंकीला पोलिसांच्या ताब्यात देखील दिलेला असतो. आणि तुम्ही एकीकडे पाहिलंच असेल की विश्वा आता कसा वेड्यासारखा सगळीकडे जान्हवीला शोधत असतो, कारण की विश्वाला वाटत असतं की माझी जान्हवी कोणत्या ना कोणत्या मोठ्या संकटामध्ये आहे, त्याच्यामुळे मला तिला भेटलंच पाहिजे. त्यासाठी विश्वा इकडे तिकडे धावपळ करत असतो. विश्वाला हेच माहीत नसतं की जान्हवीसोबत काय घडलेलं आहे. पण तुम्हाला माहीतच आहे की जयंतने किती मोठी चूक केलेली असते, कारण की जयंतने आत्तापर्यंत सगळ्यांना वाटत असतो की जयंत खूप चांगला आहे, पण जयंत किती सायको असतो हे तुमच्या सगळ्यांना देखील चांगलंच कळालेलं असेल. कारण की जयंतने भूतकाळामध्ये काय काय चुका करून ठेवलेल्या आहेत हे तुमच्या सगळ्यांच्या चांगलंच लक्षात आलेलं असेल. परंतु लक्ष्मी आणि श्रीनिवास या दोघांना देखील जयंतबाबत भूतकाळात काय काय झालं याबाबत कोणाला देखील खरं सत्य माहीत नसतं. कारण की जान्हवीला कळतं की तिच्या आजीला कशाप्रकारे जयंतने मारण्याचा प्रयत्न केला आणि मारलं हे सगळं कळतं. वेंकीला कशाप्रकारे विहिरीमध्ये ढकललं हे सगळं सत्य जान्हवीला समजलेलं असतं, तुम्ही पाहिलंच असेल. आणि त्याच्यानंतर जान्हवी एवढी कंटाळून गेलेली असते की फायनल ती सुसाईड करायचं डिसाईड करते. आणि त्याच वेळेस मात्र तुम्ही पाहिलं असेल की जयंतच्या समोर जान्हवीने उडी मारून स्वतःची आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण मित्रांनो, जयंत सगळीकडे जान्हवीला वेड्यासारखा शोधत असतो हे तुम्ही पाहिलंच असेल. आणि लक्ष्मी आणि श्रीनिवासने जयंतला हे आमंत्रण दिलेलं असते की जान्हवीला घेऊन तुम्ही आमच्या घरामध्ये लवकरच या, कारण की भाऊबीजीचा कार्यक्रम असतो, त्याच्यामुळे सगळ्यांची भेट देखील होईल आणि दिवाळीनिमित्त सगळेजण एकमेकांना भेटतील देखील. आणि सिद्धू आणि भावनाची लव्ह स्टोरी तर तुम्हाला चांगलीच कळालेली असेल. पण ज्या प्रकारे आज भावनाने सिद्धूसोबत ज्याप्रमाणे स्टँड घेऊन सगळं काही तिच्या बाबतीत उभा राहिला, त्यामुळे भावना तर खूप खुश असतेच. कारण की सिद्धू ज्या प्रकारे त्याच्या बायकोला सपोर्ट करतोय त्याच प्रकारे मात्र एकदम योग्यरित्या ते दाखवलेलं आहे. कारण की सिद्धूला देखील माहीत आहे की भावना मॅडमची सपोर्ट करण्यासाठी त्याने उभं राहणं किती गरजेचं होतं. आणि त्याच वेळेस मात्र भावनाच्या मनामध्ये सिद्धूबाबत अजूनच जास्त प्रेम जागायला सुरुवात झालेली असते. कारण की तुम्ही पाहिलंच असेल की सिद्धूला देखील आता भावनाचं किती प्रेम असतं आणि किती काळजी असते. त्याच्यामुळे प्रत्येक स्त्रीला असं वाटत असतं की सिद्धूसारखा नवरा तिच्या लाईफमध्ये भेटावंच, कारण की प्रत्येक स्त्रीचा हा हक्क आहे की तिच्या नवऱ्याने तिच्या प्रत्येक संकटात आणि सुखादुखात तिला सपोर्ट केलाच पाहिजे आणि ही गोष्ट सगळ्यांनाच खूप आवडली असेल. पण मित्रांनो, आता तुम्ही पाहिलंच असेल की विश्वाला वाटत असतं की माझी जानू कुठेतरी मोठ्या संकटात अडकली, त्याच्यामुळे त्याला त्याचा शोध घ्यायचाच असतो. त्यासाठी विश्वा सगळीकडे धावपळ करत असतो आणि जान्हवीला शोधत असतो. पण ज्या क्षणी विश्वा हा जान्हवीच्या घरी पोहोचतो त्यावेळेस मात्र विश्वाच्या समोर एवढं भयानक सत्य उघडकीस येतं की विश्वाने याचा स्वप्नात देखील विचार केला नसतो. विश्वा जयंत आणि जान्हवीच्या घरामध्ये डोकवून पाहतो त्यावेळेस मात्र त्याला भिंतीवरच्या फोटोकडे लक्ष जातं आणि विश्वाच्या पायाखालची जमीन सरकते आणि विश्वाला चक्कर यायला सुरुवात होती. तर एकीकडे तुम्ही पाहिलंच असेल की लक्ष्मी आणि श्रीनिवासने सगळे जावई आणि त्यांच्या मुली येणार, त्याच्यामुळे खूप जोरदार तयारी केलेली असते. पण आपला बिचारा संतोष तुम्हाला माहीतच आहे की कायम कंजूसपणा करत असतो आणि तो देखील त्याच ठिकाणी मात्र आता परत कंजूसपणा करायला सुरुवात करतो आणि सगळ्यांना कसे टोमणे मारत असतो हे तुम्ही पाहिलंच असेल. पण मात्र मित्रांनो, संतोषची बायको वीणा ही किती चांगली असते, कारण की ती सगळ्यांना समजून देखील घेत असते आणि लक्ष्मी आणि श्रीनिवास ह्या दोघांच्या पाठीमागे देखील ती खंबीरपणे उभी असते. त्याच्यामुळे लक्ष्मी आणि श्रीनिवासला देखील वीणा खूपच आवडत असते. पण मित्रांनो, याच्या उलट सगळं काय असतं मात्र तुम्ही पाहिलंच असेल की सिंचना कशा असते, कारण की सिंचनाच्या मनामध्ये एकच गोष्ट असते की या घरासोबत तिला काही देखील संपर्क ठेवायचा नसतो आणि तिला इथून कायमचं निघून जायचं असतं. पण मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे का ह्यांनी किती कटकारस्थाने आणि कुटाने केले तरी देखील त्यांना आता नवीन घर बनवायचं असतं. पण लक्ष्मी आणि श्रीनिवास असे नसतात, कारण की त्यांना असं वाटत असतं की प्रत्येक दिवाळीला, प्रत्येक सणासुदीला माझी सगळी मुलं, माझ्या सुना सगळे एकत्र आले पाहिजे आणि सगळे एकाच ठिकाणी राहिले पाहिजे, कारण की त्यांना सगळं कुटुंब एकदम सुख आणि सुखारूपात जगवायचं असतं. पण मित्रांनो, जान्हवीसोबत जे काही घडलेलं असतं, जान्हवीला जे काही सत्य समजलेलं असतं जयंतबाबत, त्याचं सत्य अजूनपर्यंत लक्ष्मी आणि श्रीनिवासला माहीतच नसतं. कारण की तुम्ही पुढे बघसालच की लक्ष्मी आणि श्रीनिवास दोघेजण देखील सगळ्यांची वाट बघत असतात आणि सिद्धू आणि भावना त्या घरामध्ये येतात त्यावेळेस मात्र सगळेजण खूपच खुश असतात, कारण की लक्ष्मी आणि श्रीनिवास सिद्धू आणि भावनाचं खूप भरभरून कौतुक करतात आणि हे सगळं पाहून मात्र तुम्हाला माहीतच आहे की संतोषला किती राग येत असतो, कारण की संतोष म्हणत असतं की काय कोणाचं पण किती कौतुक करावं हे देखील आई आणि बाबांना कळतच नाही. पण त्यावेळेस मात्र तुम्हाला माहीतच आहे की हा संतोष कायमस्वरूपी असाच कुचक्यासारखा वागत असतो. पण मित्रांनो, त्याच्यानंतर आता सगळेजण वाट बघत असतात की जयंत आणि जान्हवी का आली नाही आणि सगळेजण वाट व्यंकीची देखील बघत असतात. पण तुम्हाला माहितीच आहे की व्यंकी येणार नसतो, हे सगळं काय त्यांना आधीच कळलेलं असतो, कामानिमित्त बाहेर गेला आहे. पण बिचारा व्यंकी खूप मोठ्या संकटात अडकलेला असतो आणि ते पण त्याला कोणी अडकवलेलं असतं हे तुम्हाला देखील चांगलंच माहीत आहे. पण आता याचं सगळं सत्य देखील लवकरच बाहेर उघडकीस येणार आहे. पण मित्रांनो, ज्यावेळेस मात्र अंधार पडत आलेला असतो आणि जयंत त्या ठिकाणी एंट्री करतो आणि त्यावेळेस मात्र सगळेजण हादरून बसतात आणि लक्ष्मी म्हणते की अहो जयंतराव या, तुम्ही आला, आम्हाला माहीत होता की तुम्ही येणारच, माझी जान्हवी कुठे आहे असा प्रश्न केल्याच्या नंतर जयंतच्या पायाखालची जमीन सरकते. लक्ष्मी घराच्या बाहेर जाऊन सगळीकडे त्यांच्या जान्हवीला शोधत असते, पण जान्हवी कुठे देखील दिसत नसते आणि लक्ष्मी त्यावेळेस मात्र जयंतला प्रश्न करते की कुठे माझी जान्हवी, जानू का आली नाही? पण त्यावेळेस मात्र आता सगळ्यांसमोर जयंतला सत्य सांगावं लागतं आणि जयंत म्हणतो की जानू नाही येणार, जानू आपल्याला सोडून गेली आहे. हे ऐकताच मात्र लक्ष्मीच्या पायाखालची जमीन सरकते आणि लक्ष्मी मागं सरून त्या जयंतच्या एक कानाखाली जोरात वाजवते आणि म्हणते की काय बोलतोय. त्यावेळेस मात्र श्रीनिवास त्या ठिकाणी येतो आणि म्हणतो की अगं लक्ष्मी काय केलंस तू, हे आपल्या जावयाच्या कोणी कानाखाली मारतं का, हे असं तू नको करायला हवं होतं. त्यावेळेस मात्र भावना आणि सगळेच घरातले घाबरून जातात आणि म्हणतात की असं का बोलतात जयंतराव. त्यावेळेस मात्र श्रीनिवास विचारतात की जयंतराव तुम्ही असं का बोलताय, नेमकं काय झालंय, कुठे माझी जान्हवी का नाही आली? त्यावेळेस मात्र आता जयंतला पर्याय नसतो की सगळं सत्य सांगण्याशिवाय. जयंत सांगतो की ज्यावेळेस आपण फिरायला गेलतो त्यावेळेस मात्र मी जान्हवीला घेऊन फिरायला गेलतो, त्यावेळेस मात्र तिने सुसाईड केलं, उडी मारून आत्महत्या केली आणि मी सगळीकडे तिला शोधतोय पण ती मला भेटतच नाही आहे. पण मित्रांनो त्याच वेळेस मात्र सगळ्यांना खूपच राग येतो, कारण की श्रीनिवासच्या पायाखालची देखील जमीन सरकते आणि तुम्हाला माहितीच आहे की लक्ष्मी आणि पूर्ण म्हणजे कुटुंबालाच खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण की आता कळत नसतं की काय करावं. त्यावेळेस मात्र सिद्धू आणि भावना त्याच ठिकाणी असतात, पण सिद्धू आणि भावना म्हणतं की काळजी करू नका, आपण सगळा काही शोधाशोध घेऊया. आणि जयंतला आणि सगळ्यांनाच सांगतात की जयंतवरती काय देखील पूर्ण आरोप डालू नका, कारण की जान्हवी कुठेही हे आपल्याला शोधलं पाहिजे. त्यावेळेस मात्र जयंत सगळ्यांना मारत असतो आणि सगळ्यांना हे देखील सांगत असतो की माझ्यावरती विश्वास ठेवा, जान्हवी हे जग सोडून निघून गेली. त्यावेळेस मात्र लक्ष्मी आणि श्रीनिवासची बिचारा काय हालत होती हे तुम्हाला देखील कळालेलंच असेल, कारण की दोघंजण देखील त्यांच्या डोळ्यातून अश्रू थांबतच नसतात, कारण की त्यांनी स्वतःच्या मुलीला असं अचानक गमावल्यामुळे त्यांना धक्का बसलेला असतो. पण तुम्हाला देखील माहिती आहे की जान्हवी अजून जिवंत आहे मित्रांनो, पण जान्हवी कुठे असते काय असते हे कोणाला देखील माहीत नसतं, पण विश्वाला याबाबतची खबर लागलेली असते, कारण की आता विश्वा काय करतोय पुढे हे पाहणं रंजक ठरणार आहे. पण त्यावेळेस मात्र लक्ष्मीचा राग एवढा चिडीला जातो आणि लक्ष्मी आता शांत बसत नाही. लक्ष्मी म्हणते की आत्ताच्या आता पोलिसांना बोलवा आणि ह्या माणसाला त्यांच्या ताब्यात जा, कारण की यांनी माझ्या जान्हवीला संपवलेलं आहे, कारण की ह्याच्यामुळेच माझी जान्हवी गायब झालेली असेल आणि जान्हवीने काहीतरी कोटाने केले असतील. पण त्यावेळेस मात्र मित्रांनो लक्ष्मीने जो हा निर्णय घेतला तो एकदम योग्यच घेतलेला असतो, कारण की तुम्हाला माहितीच आहे की जयंतने भूतकाळामध्ये काय काय चुका केल्या आहेत आणि ह्याचा खरा चेहरा अजूनपर्यंत कोणासमोर आले नसेल. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते, आपल्या जान्हवीने लवकरात लवकर येऊन सगळ्यांना सत्य सांगावं का, का ह्या जयंतला पोलिसांच्या ताब्यात देऊन खूप मोठी कठोर शिक्षा व्हावी, याबाबत तुमचं काय मत आहे नक्की कमेंट.